चंद्रपूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या माध्यमातून मिरची बाजार सुरू करण्यात आला आहे. या बाजाराने चंद्रपूर जिल्ह्यातील मिरची उत्पादकांची पायपीट थांबली. त्यांना येथे भावही चांगला मिळतो आहे. गेल्या आठवड्यात एकवीस हजार सातशे रुपये क्विंटल भाव मिरचीला मिळाला. मागील वर्षी बत्तीस हजार रुपये भाव मिळाला आहे. चांगला भाव मिळत असल्याने मिरची उत्पादक सुखावले आहेत. चंद्रपूर जिल्ह्यात कोरपना, राजुरा, गोंडपिपरी, चंद्रपूर, पोंभुर्णा, जिवती, वरोरा, भद्रावती आणि चिमुरात मिरचीचे पीक मोठ्या प्रमाणावर घेतले जाते. मिरची लागवडीसाठी मोठा खर्च शेतकऱ्यांना येत असतो. जिल्ह्यातील मिरची उत्पादकांना नागपुरात विक्रीला जावे लागत होते. नागपूरला जाणे म्हणजे वाहतुकीचा खर्च आला. तेथे गेल्यानंतर मिळेल त्या भावात विक्री करून शेतकऱ्यांना गाव गाठावे लागत होते. मिरची उत्पादकांची ही अडचण लक्षात घेता कृषी उत्पन्न बाजार समितीने मिरची बाजार सुरू केला. दरम्यान मागील आठवड्यात दोनशे नऊ क्विंटल आवक झाली तर एकवीस हजार सातशे रुपये भाव मिळाल्याचे सचिव संजय पावडे यांनी सांगितले.
शनिवारला चंद्रपूर बाजारमध्ये फार मोठ्या प्रमाणात आवक झालेली आहे आणि मिरचीला चांगला भाव बाकीच्या जिल्ह्यापेक्षा मिळत असल्यामुळे शेतकरी खुश आहे आणि शेतकऱ्यांनाही चांगला भाव मिळेल ह्या माध्यमातून शेतकरी चंद्रपूर बाजार समितीमध्ये माल आणून राहिलेला आहे आणि व्यापारीसुद्धा क्वालिटी चांगली असल्यामुळं व्यापारीसुद्धा नागपूर इकून तिकून बऱ्याचशा देशामधून व्यापारी इथं उतरून राहिलेले आहेत. तरी कास्तकारांना माझी हा चंद्रपूरला भाव चांगला मिळत असल्यामुळे कास्तकारांनी मिरची चंद्रपूर बाजार समितीमध्ये विकण्यासाठी आणावी आणि कास्तकारांच्या ज्या काही सोयी सुविधा आहेत त्या आम्ही देण्याचा पुरेपूर प्रयत्न करू. आता आज आजच्या घडीला आमच्या तालुक्यामधून संपूर्ण तालुक्यामधून मिरची माल येऊन राहिलेला आहे. साईडच्या गडचिरोली जिल्ह्यातून येऊन राहिलेला आहे. आदिलाबाद, तुमचा भंडारा ह्या साईडचा मालसुद्धा आपल्याकडे येऊन राहिलेला आहे आणि राजस्थान आणि दिल्लीमधूनही व्यापारी येऊन राहिले आहेत.